राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्याचं अवलोकन केलं जाईल आणि त्यामध्ये अवलोकन करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो.
केलेला नाही. त्यामुळे हे सगळं बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात, मराठा समाजाला ओबीसी समाजाला अन्याय करण्याचं काम यांचं अद्याप सुरू आहे. आणि जानेवारी फेब्रुवारीपर्यंत हा विषय पुढे न्यायचा आणि नंतर आचारसंहिता लागली आणि इलेक्शन लागले म्हणून पुन्हा लोकांना गाजर दाखवण्याचं काम या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून सरकारच्या आम्ही सर्वांनी निषेध केला आणि सर्व विरोधी पक्ष आज वॉकआउट करून बाहेर पडलेला आहे.
पक्षाच्या वतीनं जे गंभीर मुद्दे उपस्थित केलेले त्या सगळ्यांनाच मुख्यमंत्र्यांनी बगल दिली आणि गेले काही महिने सतत जो आग्रह होता की 24 तारीख ही शेवटची तारीख आहे आणि त्याच्या आत निर्णय सरकारने घ्यावा, त्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आता पुन्हा वेळ मागून घेण्यातला प्रकार झालेला आहे आणि विशेष अधिवेशन बोलवण्याचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे. विशेष अधिवेशन जर निवडणुकीची आचारसंहिता घोषित झाली तर घेणं आणि धोरणात्मक निर्णय घेणं हे कायद्याने शक्य होणार नाही. आज मराठा समाजाला किंवा हा जो प्रस्ताव होता तो अनेक वेगळे महाराष्ट्रातले जे आरक्षणाचे प्रश्न आहेत त्या संदर्भात होता. त्यातल्या इतर समाजाच्या आरक्षणाबद्दल कोणतंही भाष्य मुख्यमंत्र्यांनी केलं नाही.
ते नाकारणार आहेत असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु आम्हाला एवढंच म्हणायचं की ते टिकणार आहे का NT VJNTसारखं, आणि ते टिकणारं नाही आहे, कारण ते 50%च्या वर जात आहे, पुन्हा मराठ्यांचा घात होणार आहे. त्यापेक्षा 24 डिसेंबरच्या आत तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्यावं. मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलं आहे त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतला आहे त्याप्रमाणे आणखीन 2 शब्द त्यामध्ये घेऊन जर 24 डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही 24 डिसेंबरला पुकारणार आहे.
दोन शब्द कोणते?